आमचे नेते प्राध्यापक नरेंद्रजी खेडेकर हे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नेते आहेत आणि त्यांची अचानकमध्ये तब्येत थोडी खराब झाल्यामुळे ते गेल्या एक दहा दिवसापासून संभाजीनगर ह्या ठिकाणी दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत. त्याकरता आजचा जो माझा जन्माचा दिवस आहे त्या जन्माच्या दिवसाच्या कार्यक्रम जे काही आखलेले होते ते सर्व मी आज रद्द ठेवलेले आहेत. आणि माझ्या जे माझे जवळचे मार्गदर्शक गेल्या एकोणीसशे नव्वदपासून माझ्यासोबत मी त्यांच्यासोबत होतो आणि या जीवाभावाचं प्रेम मला त्यांनी दिलेलं होतं आणि कुठंतरी ते दवाखान्यात येऊन आपण आनंद उत्सव साजरा करावा हे माझ्या मनाला पटलं नाही, म्हणून मी ते सर्व माझे कार्यक्रम रद्द ठेवले आणि सगळ्यांना विनंती केली की बा चिखलीतून भाऊंना हात जोडून प्रार्थना करायची आणि त्यांना आयुष्य लवकरात लवकर जास्त मिळो आणि त्यांची तब्येत ठणठणीत हो अशी प्रार्थना करण्याचं चिखलीकरांना मी आवाहन केलेलं आहे.
अभिषेक आणि प्रार्थना सुद्धा केली मंदिरामध्ये.
हो, महादेव महाराजांच्या आम्ही दुधाचा अभिषेक करून त्या ठिकाणी प्रार्थनासुद्धा केलेली आहे. आई रेणुके मातेच्या मंदिरातही जाऊन त्या ठिकाणीसुद्धा प्रार्थना केलेली आहे.
धन्यवाद.